सो मी बरेचसे कोचिंग इन्स्टिट्यूट्सच्या प्लॅटफॉर्म्सवरती मी आलेली आहे, पण माझा जर्नी असा होता की मी बऱ्याचशा गावचं पाणी प्यायली आहे. म्हणजे अ, आपल्याला असं राहतं ना की जिथून जे बेस्ट मिळतंय. अ, कसं झालं होतं की मी कोविड बॅचची स्टुडंट होते, दोन हजार वीसमध्ये कोविड लागला. सो मग अ, असं होतं की आपण एकदम असे घाबरून जातो की आता मी इथून काय घेऊ, तिथून काय घेऊ. सो मग मला काय वाटायचं की माझी ह्या लेवलला ही डिमांड आहे, तर ती मी फुलफिल करायची आहे. Let's consider जी माझी कॉम्प्रिहेन्सिव्ह बॅच होती, जी मी म्हणते सेकंड इयरला केली, जिथे मी जी एस प्लस ऑप्शनल केला, तर ती भगीरथ अकॅडमी होती. त्यावेळेस अ, तिथे जे काही फॅकल्टी होते त्यांनी मला खूप चांगलं शिकवलं. सो मग बॅच मी भगीरथला केली दोन हजार अठरा एकोणीसला. त्यानंतर मग काहीच नाही केलं. <laughs> त्यानंतर कोविड लागला, घरी गेले.
बरं.
मग अ, मला जेव्हा वाटलं की माझा फर्स्ट अटेम्प्ट गेला, त्याचं रिझन हे होतं की माझं टेस्ट सिरीज कमी पडल्या होत्या. सो मग प्रयास इन्स्टिट्यूट त्यावेळेस ट्रेंडिंग होतं, तर प्रयास इन्स्टिट्यूटमध्ये मी प्रिलिम्स आणि मेन्सची टेस्ट सिरीज केली. बट अगेन तिथे जी एस खूप चांगला होत होता, बट तिथे ऑप्शनल माझ्यासाठी अवेलेबल नव्हताच, म्हणजे चांगल्यापेक्षा तिथे नव्हताच. सो मग मला काय कळलं की ऑप्शनल आपला राहून जाऊ शकतो. मग मी युनिक अकॅडमीला तुकाराम जाधव सरांकडे ऑप्शनलचा Class केला. ऑप्शनलचा Class नाही केला, ऑप्शनलची टेस्ट सिरीज केली.
ओके. अच्छा.
सो मग प्रत्येक ठिकाणाहून वेगवेगळं केलं आणि मग हे सगळं झाल्यानंतर इंटरव्ह्यू आपण चार पाच ठिकाणी मॉक इंटरव्ह्यूज देतो. सो मी पण वेगवेगळ्या ठिकाणी मॉक इंटरव्ह्यूज दिले. खास करून दिल्लीमध्ये मी चार पाच मॉक दिले होते. सो असं आहे की प्रत्येक ठिकाणाहून जिथून जे घ्यायचंय, सी कसं आहे की एका पर्टिक्युलर गोष्टी, अ, एका पर्टिक्युलर इन्स्टिट्यूट म्हणून आपल्याला हंड्रेड पर्सेंट गोष्टी मिळतील असं अजिबात नाही. आपल्याला आपल्या गरजा कळायला पाहिजे आणि प्रत्येक अ, असं असतं ना की प्रत्येक इन्स्टिट्यूटचं काहीतरी एक स्ट्रेंथ असते. सो मग आपल्याला ती एक्सप्लोअर करता आली पाहिजे. मग मला असं वाटतं की भगीरथला मी जेव्हा होते तर तिथे पर्सनलाइज अटेन्शन मला चांगलं मिळत होतं. सो मग मी तिथे कंटिन्यू केलं. तिथे ऑप्शनल करत असताना मी जे म्हटलं की टीचर बघून आपण बऱ्याचदा ठरवतो, तर तिथे श्रीधर गालिंदे म्हणून सर होते. तर सर ऑप्शनल सांगताना खूप रंगवून शिकवायचे, तर मला ते आवडायचं. किंवा आजही त्यांचा पहिल्या लेक्चरचं म्हणजे तो डायलॉग असायचा की ignorance is better than arrogance, सॉक्रेटिसचं वाक्य शिकवलं, तर तिथून आपल्याला तो सब्जेक्ट आवडतो. सो मग वेगवेगळ्या ठिकाणाहून वेगवेगळ्या गोष्टी घेत घेत मी इथपर्यंत पोहोचले. बऱ्याचदा असं होतं की ह्याच्यातून मुलं मिसलीड पण होतात की ओके इथे पण गेली, इथे पण गेली, मग नेमकी बॅच कुठे गेली. सो मला वाटतं तुमच्या ह्या वास्तव कट्ट्यावरून हे जास्त क्लिअर पण होईल मुलांपर्यंत की वेगवेगळ्या ठिकाणाहून वेगवेगळ्या गोष्टी घ्यायच्या असतात. एकाच ठिकाणी कम्प्लीट पॅकेज द्यायला हे काय सुपर मार्केट नाही. <laughs> तर वेगवेगळ्या ठिकाणाहून वेगवेगळ्या गोष्टी घेता आल्या पाहिजे.